नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आमदार नामदेवराव ससाने यांनी अपघात झालेल्या वयोवृद्धांची केली सेवा. हिंगोली लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांचा ग्रामीण भागात प्रचाराचा ताफा खरूस ते देवसरी रस्त्याने जात असताना देवसरीकडून चालगणीकडे मोटरसायकलवरून दोन वयोवृद्ध रस्त्यात यांचा अपघात झाला. तेव्हा महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर, उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने आणि डॉक्टर अंकुश देवसरकर, चंदू पाटील वानखेडे यांनी आपला ताफा शेकडो कार्यकर्त्यांसह प्रचार ताफा थांबवला. त्यांनी अपघात ठिकाणी जाऊन वृद्धांची विचारपूस केली आणि आमदार नामदेवराव ससाने यांनी तातडीने आपल्या वाहनाने जखमी नारायण विठोबा ठोमके, बापूराव ठोमके या दोघांना तातडीने खासगी दवाखान्यात नेऊन उपचार केला आणि नंतर चालगणी येथे त्यांच्या घरी त्यांना सुखरूप सोडले.